नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. लेखिका रेखा देशपांडे मॅडम यांची आपण त्यांच्या तारामतीचा प्रवास, भारतीय चित्रपटातील स्त्री चित्रणाची 100 वर्षे या पुस्तकावर मुलाखत घेत होतो आणि हा मुलाखतीचा दुसरा भाग आहे. मॅडम, thank you तुम्ही जॉईन झालात. आणि मॅडम, आता आपण 1980 पर्यंतच्या काळापर्यंत थोडक्यात बोललो आहोत, तर 20व्या शतकाचा शेवट आणि 21व्या शतकातील पहिल्या 2 दशकात, म्हणजे हे पुस्तक 2018ला प्रकाशित झाले आहे, तोपर्यंतच्या काळापर्यंत भारतीय चित्रपटात स्त्री चित्रण कसे होते, कसे होत होते किंवा कशा प्रकारे बदलत गेले असे तुम्हाला वाटते, आणि या संदर्भात जमले तर काही उदाहरणे देऊ शकाल का?
80 पर्यंतचा काळ साधारण आपण बघितला की त्यावेळेपर्यंत प्रामुख्यानं करमणुकीसाठी तोच तोच साचा स्त्री चित्रणाचा देखील वापरला जात होता आणि त्यात अपवाद म्हणून काही म्हणजे मुख्यधारेतल्या चित्रपटामध्ये काही अपवाद निर्माण होत होते. अगदी ते पहिल्यापासून होत होते, म्हणजे 50च्या दशकापासून बिमल रॉयच्या चित्रपटामधल्या स्त्रिया होत्या किंवा मेहबूब खाननी मदर इंडियामध्ये, ती मदर इंडियामध्ये सगळा तो प्रवास आहे तो स्त्रीचा प्रवास आहे, स्त्रीचा संघर्ष आहे. हा, असे काही अपवाद ठिकठिकाणी होत होती. गाईड मधली रोझी आहे, रोझी आणि राजू यांचं जे नातं आहे ते अगदी वेगळ्या प्रकारचं आणि प्रवाहाला च्या विरुद्ध आहे. आणि 64 साली तो चित्रपट विजय आनंदनी केला, हे मोठं धाडस आहे. आणि ती कथा, ते जे त्यांच्यातलं जे नातं आहे, विवाहबाह्य नातं आहे ते, आणि ते त्यावेळेला त्याच्याकडे लक्ष न देता लोकांनी तो पाहिलेला आहे. मी तो चित्रपट बघितला लोकांनी, तिथे कुठेही कोणी आंदोलन वगैरे केलं नाही, हल्ली होतात तशी. तो एक धागा आहे, तो प्रवाह म्हणून पुढे गेला नाही, पण तो तिथे एक बंडखोरीचा धागा तिथे होता, तो कोणी लक्षात घेतला नाही, पण तो होता. नंतर पुढे खामोशीमध्ये एक वेगळी नायिका दिसली जी साच्यातून बाहेर आलेली आहे. अशा कितीतरी मध्ये अपवादात्मक येत होत्या. समांतर सिनेमामुळे वेगळ्या प्रकारची नायिका दिसायला लागली जी वास्तवात आपण पाहत होतो ती होती. आणि 80च्या दशकापर्यंत जरी मुख्यधारेतला हा जो करमणुकीचा साचा होता तो तसा चालू होता, तरी 90च्या दशकामध्ये एकतर जागतिकीकरण, त्याचा खूप मोठा परिणाम सांस्कृतिक जागतिकीकरण होण्यावरही झाला. 80च्या दशकापर्यंत आपल्याकडे जो भारताचा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव एकच होत होता, तो वेगवेगळ्या महानगरांमधून, नंतर मग छोट्या शहरांमधून सुद्धा छोटे छोटे का होईना पण फिल्म फेस्टिवल्स व्हायला लागले. त्याचा परिणाम, फिल्म सोसायट्यांची भूमिका त्याच्यामध्ये खूप मोठी आहे. इतरही काही संस्था किंवा राज्य सरकार आपापल्या राज्यामध्ये हे करू लागले. काय झालं? राज्य सरकार म्हणजे बंगालमध्ये होतो, केरळमध्ये होतो, अशा प्रकारे मग मुंबईत व्हायला लागला. यामुळे अधिकाधिक लोकांना वेगळा सिनेमा, जगातला सिनेमा पाहायला मिळू लागला आणि मग सिनेमा असाही असतो ह्याचा साक्षात्कारही त्यांना होऊ लागला. आपल्याकडे श्याम बेनेगलनी फार मोठी भूमिका केलेली आहे याच्यामध्ये, की समांतर सिनेमाचा प्रवाह आणि मुख्यधारेचा प्रवाह यांना कुठेतरी एकत्र आणणारा दुवा आहे श्याम बेनेगलचा सिनेमा म्हणजे. आणि श्याम बेनेगलच्या जर नायिका तू पाहिल्यास,
श्याम बेनेगल यांच्यावर तुम्ही नुकताच एक लेखही लिहिला होता.
तर त्या जर नायिका तू पाहिल्यास तर त्या वास्तवातल्या नायिका आहेत, वेगळे आहेत, पूर्णपणे वेगळे आहेत आणि अतिशय कणखर स्त्री आहेत त्या. त्या हिरो आहेत, त्यांच्या चित्रपटाच्या हिरो त्या आहेत. अशा प्रकारचा हा सिनेमा म्हणजे श्याम बेनेगलनी आत्ताचा सिनेमाला हे आत्ताच्या सिनेमापर्यंत आणून सोडलं आपल्या सिनेमाला, असं मला वाटतं. 90च्या दशकाच्या उत्तरार्धामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम फिल्म फेस्टिवल्स मधून अधिकाधिक लोक वेगळा सिनेमा बघायला लागलेले होते आणि त्याच फिल्म फेस्टिवल्स मधून विशाल भारद्वाज किंवा शिवजीत सरकार, अनुभव सिन्हा वगैरे हे जे आजचे दिग्दर्शक आहेत ना, हे त्यातून त्यांचं पोषण त्या फेस्टिवल्सवर झालेलं आहे. हे वेळोवेळी ते सांगतातही. आणि त्यामुळे मग त्यांनी जो सिनेमा केला तो स्वाभाविकपणे वेगळा सिनेमा होणार ना. ते त्यांच्या सिनेमामध्ये तुम्हाला वास्तव दिसतं आणि त्या वास्तव दिसतं त्यामुळे वास्तवातली स्त्री दिसायला लागली. आणि मग स्त्री विषयक जे प्रश्न एरवी कोणाला आजवर पडले नव्हते असे काही पडायला लागले. क्वीन मधली नायिका एकदम वेगळंच काहीतरी करते की हा ठीक आहे, मी हनीमूनला एकटी जाते म्हणून ती जाते, हा एक वेगळाच विचार होता. अशा प्रकारचं काहीतरी किंवा थप्पडमध्ये इतकी छोटीशी घटना म्हटली तर छोटी, पण ती तिचं किती मोठं महत्व आहे स्त्रीच्या दृष्टिकोनातून हे त्या सिनेमाने दाखवून दिलं. एरवी याच्या आधी जर हा विचार आला असता, कथा थीम म्हणून आला असता, तर तो धुडकावून लावला गेला असता की एवढी पूर्ण लांबीची कथा होऊच शकत नाही. पण आता झाली ना थप्पड दुसऱ्या सहस्रकामध्ये, तो झाला इंग्लिश विंग्लिश, छोटासा एक धागा आहे तो थीमचा, पण त्याच्यावर पूर्ण लांबीची हे फिल्म झाली. त्याच्यातली हिरोईन जी आहे ती सगळं लीड करते, ती तिथे प्रमुख आहे आणि ती जे करायचं ते ती करते. तिथे कोणी शूरवीर नायक येत नाही. हे जे बदल, कहाणीमधली विद्या बालन ती जे काही करते ती करते, बरोबर. अशा प्रकारे आताच अनेक चित्रपट जे येत आहेत ते ह्या प्रकारे तिथे हिरो स्त्री आहे, जर तो त्या तिची गोष्ट आहे तर ती आहे. हा सिनेमा असा नव्या सहरामध्ये आणि तो ऍक्सेप्ट केला जातोय, लोक बघतायत आणि लोकांना तो कळतोय.
हा.
एका बाजूला एक आहे भडक, आणखीन त्याच प्रकारचा सिनेमा बघणारेही लोक आहेत, भरपूर लोक आहेत, त्यांना ती करमणूक हवी आहे, त्यामुळे तो सिनेमा खूप चालतोय. पण त्याच वेळेला हा सिनेमा चालतोय आता, त्याची मागणी वाढते आहे.
आणि मॅडम
कोटींचा धंदा कदाचित नसेल अजून करत, पण चालतोय.
आणि मॅडम, चित्रपटातील स्त्री चित्रणाचे काय महत्व आहे असे तुम्हाला वाटते? म्हणजे यातून कुठल्या गोष्टी आपल्याला समजू शकतात? म्हणजे तुम्ही आता दोन पुस्तकं अजून लिहिली आहेत नायिकांवरच, नायिका म्हणजे चित्रपटातील नायिकांच्या संदर्भात अभ्यास करून, तर तुम्हाला काय वाटतं याचं काय महत्व आहे म्हणजे स्त्री चित्रणाचं?
महत्व आहेच ना, म्हणजे स्त्री कशी आहे आणि ती काय विचार करते, तिच्या समस्या कोणत्या आहेत, हे सिनेमामध्ये येतच नव्हतं. इतकं उथळपणे येत होतं आणि अपेक्षाही होती की स्त्री म्हणजे तिने सगळं सोसायचं आणि पुरुषांनी भोगायचं. हे आपल्याकडे पुराण कथांपासून चालत आलेलं आहे. त्यात बदल होणं आवश्यक होतं, कारण स्त्री म्हणजे एकूण जगाच्या एकूण लोकसंख्येचा निम्मा भाग म्हणजे स्त्रिया. तो निम्मा भाग जर तुम्ही पूर्णपणे काढूनच टाकलात, निष्क्रिय केलात, तर उरलेल्या निम्म्या भागांनी जग होईल का? जग पुढे जाईल का? म्हणजे तर नाही. त्यामुळे स्त्रीचा सहभाग किती महत्वाचा आहे सर्व प्रकारे, ह्याची जाणीव पुरुषप्रधान समाजाचे जे नॉर्म्स होते ना आहेत, त्यामुळे ती जाणीव अशी हे केलेली म्हणजे दाबली गेलेली होती. ती आता हळूहळू बाहेर आली. स्त्री मुक्ती चळवळ जी सुरू झाली 75 सालापासून पुढे, त्याचाही मोठा परिणाम झाला, हळूहळू झाला पण झाला.
आणि त्यामुळे स्त्री चित्रण हे जसं व्हायला पाहिजे तसं ते आज होऊ लागलेलं आहे असं मला वाटतं आणि त्याचं महत्व आहे. नाहीतर तुम्ही काय, स्त्री जर परत तुम्ही अशी गरीब बिचारी, मुकी बिचारी, कोणी हका, ती पतिव्रताच असली पाहिजे, मग तिने डोक्यावर पदर घेऊनच वागलं पाहिजे वगैरे, हे जे सगळं मानलं जात होतं विशेषतः सिनेमामध्ये, ते जर तसंच चालू राहिलं तर ते खऱ्या स्त्रीचं प्रतिनिधित्व होतच नाही. खऱ्या स्त्रीपुढचे प्रश्न वेगळे आहेत आणि तिला काहीतरी वेगळं म्हणायचं आहे, ते सिनेमातून येणं आवश्यक आहे की नाही? सिनेमात जर तुमचं वास्तव यायला पाहिजे असेल तर हेही वास्तव यायला हवं ना. आणि त्यामुळे सिनेमा पुढे गेला, प्रगती झाली या कलेची, या माध्यमाची, असं केव्हा आपण म्हणू? जेव्हा प्रत्येक अंग त्याचं प्रगतीकडे गेलेलं असेल, प्रगती झालेली असेल, होत असेल तेव्हा ना. त्यामुळे स्त्री चित्रण हे महत्वाचं आहे ना त्याच्यातलं. आणि स्त्री चित्रणात काहीतरी बदल होणं, प्रगती होणं हे महत्वाचं आहे.
आज परदेशातील अनेक चित्रपट किंवा चित्रपटांशी निगडीत गोष्टी भारतात सहज उपलब्ध आहेत, असे पूर्वी नव्हते. म्हणजे तुम्ही सांगितलं की पूर्वी 1960-70ला काही चित्रपट महोत्सव व्हायचे, पण ते खूप लिमिटेड स्पेसमध्ये होते ना. आता ते सहज उपलब्ध आहे आपल्याला परदेशी चित्रपट आणि सगळ्याच गोष्टी परदेशी चित्रपटाशी निगडीत. तर या गोष्टीचा भारतातील चित्रपट निर्मितीवर आणि चित्रपट पाहणाऱ्या प्रेक्षकांवरही कशा प्रकारे प्रभाव पडत आहे असे तुम्हाला वाटते?
पडतो, होतो परिणाम त्याचा. कारण तिथे म्हणजे आपण आपल्याकडे जो परदेशी सिनेमा म्हणून जो आपण बघत आलो तो हॉलिवूडचा होता बरीच वर्ष. हॉलिवूड व्यतिरिक्त सिनेमा आपल्याला इतर देशातला पाहायलाच मिळत नव्हता. तो फिल्म फेस्टिवल्स, आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल्समुळे बघायला किंवा फिल्म सोसायट्यांमुळे बघायला मिळू लागला. फिल्म सोसायट्यांमुळे कमी प्रमाणात होता, कारण फार लोकांना, जेवढ्या थोड्या लोकांना माहीत होती ती चळवळ. पण आता गेल्या काही वर्षांमध्ये म्हणजे फेस्टिवल्स जागोजागी होत आहेत, त्याच्यातून जगातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये कसा सिनेमा होतोय, तिथे हा साचा तुम्हाला आढळणार नाही एक हॉलिवूड सोडलं तर. मग तिथे त्यांच्या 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 देशामधली जी काही सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थिती आहे त्या परिस्थितीतून त्यांच्या कथा निर्माण झालेल्या आहेत, त्या परिस्थितीतून त्यांच्या कॅरेक्टर्स तयार झालेले आहेत. त्यामुळे तो संपूर्ण एक वेगळ्या प्रकारचा आपला वेगळा पोत आहे त्यांच्या सिनेमाला, त्यांच्या आशय वेगळा आहे. आणि तो पाहिल्यानंतर आशय वेगळा आहे पण माणूस पण म्हणजे मानवी भावना सगळीकडे त्याच असतात. त्याचा गाभा, त्या आशयाच्या गाभ्यात गेला तरच लक्षात येतं की अरे, माणूस म्हणून आपणही हेच अनुभव करतो येतो आपल्याला. पण मग आपण ते व्यक्त कशा कशा प्रकारे होतो? आपली अभिव्यक्ती फार वेगळी आहे. साचेबद्ध विचारांमुळे आपण ती एका विशिष्ट प्रकारे करतो. तशी त्यांच्याकडे होते आहे का कुठे, किंवा होत नसेल तर का होत नाही? इराणमधल्या सिनेमामध्ये आपण पाहिलं तर तिथे जे काही एक नैतिक, सामाजिक, राजकीय बंधनं आहेत फिल्म मेकर्सवर सुद्धा आणि समाजावरती, समाजातल्या स्त्रियांवरती, त्याचा परिणाम त्यांच्या सिनेमाच्या स्वरूपावर होतो. त्यातून काहींनी मार्ग काढलेले दिसतात. म्हणून इराणमध्ये मधला काही काळ, म्हणजे 90चं दशक आणि नव्या सहस्रकाचं पहिलं दशक, 20 वर्ष लहान मुलांचं विश्व धुंडाळणाऱ्या फिल्म्स त्यांनी केल्या, कारण त्यांना मोठ्यांच्या जगातले प्रश्न, स्त्रियांचे प्रश्न, राजकीय प्रश्न यांच्या बाबतीत काही बोलण्याचा अधिकार नाही इराणमधल्या लोकांना. मग त्यातून हे त्यांनी असा एक वेगळा त्यांचा जो लहान मुलांवरचा जो सिनेमा होता त्याचं अनुकरण आपल्याकडे बरंच व्हायला लागलं नंतरच्या काळात. म्हणजे श्वास वगैरे हे त्या त्या प्रेरणेतून आलेले आहेत चित्रपट. अशा प्रकारे परिणाम होत आलेला आहे.
मॅडम, thank you, तुम्ही मुलाखत दिली आणि मला वाटतं मुलाखत खूप चांगली झाली आहे. आणि मॅडमच्या पुस्तक विकत घेण्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर ज्यांना इंटरेस्ट असेल ते चेक करू शकता. Thank you madam.
Thank you. थोड्या वेळात जेवढं काही सांगता आलं तेवढं सांगू शकले.
हो, नक्कीच नक्कीच.
<laughs>
Thank you.